नमस्कार मित्रांनो, आपली लाडकी आणि आवडती मालिका ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपल्याला बघायला मिळणार आहे, आपल्या घरातल्या बाप्पानी आपल्या नजरेसमोरून कधीच दूर होऊ नये असंच मला नेहमी वाटत राहतं आणि त्यामुळेच आता घरातले सर्वजण दुःखी देखील राहिलेले असतात. परंतु sayali म्हणत असते, पण तुम्ही सगळे असा का विचार करत नाही, बाप्पा जर गेलाच नाही तर तो पुढल्या वर्षी कसा येणार आणि त्याची वाट बघण्यात पण एक वेगळीच ओढ असते ना. sayali म्हणत असते आणि बाप्पाची वाट बघण्यात पण एक वेगळीच मजा आहे. आता सर्वजण sayali च्या बोलण्याचा विचार करू लागतात. तेवढ्यातच आता arjun आणि चैतन्य खाली आलेले असतात. आता इकडे asmita म्हणत असते की पण मूड परत यायला थोडा वेळ लागणारच. arjun मात्र आता म्हणत असतो की नाही लागणार, कारण की तुमचा मूड ठीक करण्यासाठी माझ्याकडे एक सॉलिड आयडिया आहे. तेव्हा प्रताप म्हणत असतो की कसली आयडिया? तेव्हा विमल म्हणते की मी सांगते. विमल म्हणत असते की आज स्वयंपाकात प्रत्येकाच्या आवडतीचा एक एक पदार्थ तरी करायचा, म्हणजे ते खाऊन सगळे खुश होतील, बरोबर? arjun म्हणत असतो ते तर तुम्ही आणि माझी बायको एनिवेज करणारच आहात, राईट? पण आता मी काय म्हणतो ते जरा ऐका. तेव्हा रविराज म्हणत असतो की ठीक आहे, बोल बोल बोल. arjun म्हणत असतो की आज आपण सगळ्यांनी सुट्टी घेतली आहे ना, आपण घरी आहोत आणि सगळे एकत्र देखील आहेत. सो बाप्पाचं विसर्जन आणि प्रतिमा आत्याची वाचा परत आली हे आपण आता सेलिब्रेट करूया. आज आपण रात्री ट्रूथ अँड डेअर खेळूया. आता मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह आलेलं असतं. आता बऱ्याचशांना माहीतच नसतं की ट्रूथ अँड डेअर हा काय आहे आणि हा कोणता खेळ आहे. आता मात्र प्रियाला मात्र खूप आनंद झालेला असतो, asmita ला देखील आनंद झालेला असतो, कारण की त्यांना माहित असतं ट्रूथ अँड डेअर गेम काय आहे ते. पूर्ण आजी आता arjun ला विचारत असते की काय म्हणाला तू, ट्रूथ अँड डेअर म्हणजे काय? arjun म्हणत असतो की ट्रूथ अँड डेअर. रविराज म्हणतो ट्रूथ अँड डेअर नाही नाही नाही, हा असला काही खेळ असतोय आम्हाला माहित नाहीये. चैतन्य म्हणतो की सर हा गेम इतका साधा आणि सोपा आहे ना, हा गेम कुणीही जगातला खेळू शकतो. प्रिया म्हणत असते की हो, आणि हा गेम खेळायला मला फार आवडेल. asmita म्हणत असते की मला पण खूप आवडेल. प्रताप म्हणतो की अरे हो, पण तो गेम कसा खेळायचा हे तरी सांगाल का? आता प्रताप म्हणत असतो की arjun तुझं नेहमीच आहे हा हे, तू नेहमी आम्हाला असं काहीतरी जगावेगळं सांगतो आणि आम्हाला कन्फ्यूज करून टाकतो. आता मात्र घरातले सर्वजण हसत असतात. arjun म्हणत असतो की ट्रस्ट मी डॅड, जेव्हा आपण हा रात्री खेळ खेळू ना तेव्हा मी हे सगळं तुम्हाला एक्सप्लेन करेल की तो गेम कसा खेळायचा, किती लोकांमध्ये खेळायचा, याचे सगळे रूल्स रेग्युलेशन सगळं काही मी संध्याकाळी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगेल. And I am very sure की तुम्हाला सगळ्यांना हा ट्रूथ अँड डेअरचा खेळ खेळायला खूप आवडेल. आता मात्र arjun खूप हसत असतो आणि नंतरून एकदम शांत होतो आणि म्हणतो पूर्णाजी मला तुझी परमिशन घ्यायची राहिली. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते अरे arjun काय विचारतोय तू, अरे मी तुला कधी नाही म्हणेल का खेळायला, खेळूया आपण. आणि मग आता सगळे एका स्वरात एकदम जल्लोषात म्हणत असतात की ए हुर्रे. सर्वजण आता टाळ्या वाजवत असतात, एकमेकांना टाळ्या देत असतात आणि सर्वजण खूप खुश झालेले असतात. हे बघून आता पूर्णाजी देखील हसत असतात. प्रतिमाला देखील फार आनंद होत असतो की घरामध्ये काहीतरी आनंदाचं होतंय म्हणून. arjun आता मात्र चैतन्याला डोळा मारत असतो आणि चैतन्य देखील arjun ला डोळा मारतो.
कारण की यांचा याच्या मागे वेगळाच हेतू असतो, हे कोणालाही माहीत नसतं. arjun आणि चैतन्य सोडता हे कोणालाही माहीत नसतं की नेमकं या खेळामागचं रहस्य काय आहे ते. आणि आता arjun आणि चैतन्यने खूप इझिली आता घरातल्या सर्वांना या गेमसाठी देखील कन्व्हिन्स केलेलं असतं, कारण की त्यांना सर्वांसमोर प्रियाचा पर्दाफाश करायचा असतो. आता मात्र कल्पना म्हणत असते की हा गेम खेळायचा आपल्याला संध्याकाळी, मग आता एक काम करा, सगळ्यांनी थोडा थोडा आराम करा, तोपर्यंत जरा आराम घ्या, म्हणजे आपल्याला संध्याकाळी फुली एनर्जीने हा गेम खेळता येईल. कल्पना आता asmita ला पूर्णाजीला खोलीत घेऊन जायला सांगते, तेव्हा asmita म्हणते की चल पूर्णाजी. आता सर्वजण आपापल्या खोलीमध्ये निघून गेलेलं असतं. आता चैतन्य मात्र arjun ला म्हणत असतो, गुड जॉब हा arjun, तू सगळ्यांना एकदम इझिली कन्व्हिन्स केलं ट्रूथ अँड डेअर गेम खेळूयात म्हणून. आता आपण प्रियाला डेअर देऊन तिच्या पायावरली जन्मखून बघणार आणि तिचा पर्दाफाश होणार. arjun म्हणत असतो की अजिबात बोलू नको, कोणी ऐकायला नको आणि आपला हा प्लॅन हे कोणालाही कळता कामा नये. आता मात्र arjun आणि चैतन्य दोघेही हसत असतात. चैतन्य तिथून निघून जातोच आणि दुसऱ्या सेकंदात आता तिथं प्रिया आलेली असते आणि म्हणत असते की arjun, तुला नेमकं हा ट्रूथ अँड डेअरच गेम का बरं खेळावा असं वाटलं रे? तेव्हा arjun जरा गडबडतो आणि म्हणतो की का बरं असं का बरं विचारतीयस तू? तेव्हा प्रिया म्हणत असते कारण की हा माझा सर्वात जास्त आवडता गेम आहे. प्रिया म्हणत असते की एकेकाकडून खरं वधून घेण्याची काय मजा येत असते ना. तेव्हा आता प्रिया आता arjun ला म्हणत असते, तू जर मला डेअर दिलं तर मी तुला सर्वांसमोर सुद्धा प्रपोज करू शकते हा. आणि आता arjun ला कोपरा मारत ती मुद्दामच म्हणत असते की लक्षात ठेवा arjun. तेव्हा मात्र arjun आता मुद्दामच हसायचं नाटक करत असतो. arjun म्हणतो की हो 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 खरं सांगू का, हा गेम आहे ना मी फक्त तुझ्यासाठी खेळणार आहे. आणि arjun फेक एक्सप्रेशन आता प्रियाला देत असतो. प्रियाला मात्र फारच आनंद होत असतो. प्रियाला arjun च्या डोक्यातला खरा प्लॅन माहित नसतो. आता मात्र प्रियाची लय मजा येणार आहे पुढे. मनातल्या मनात म्हणत असतो की आज सर्वांसमोर एक्सपोज होणार आहे की तू खरी तन्वी नाहीच आहे म्हणून. मग कशी मजा येते ते बघ आणि मग खेळत बस तुझा आवडतीचा खेळ. जर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत जर कंटिन्यू बघितलाय तर तुम्ही ठरला आहात लकी दर्शक, कारण की मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे पैठणी जिंकण्याचा मोका. त्यासाठी करायचं इतकंच आहे, हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे, त्यामध्ये तुमचं मनोगत लिहायचं आहे आणि शेवटी शब्द लिहायचा आहे पैठणी. आणि मित्रांनो या स्पर्धेसाठी पात्र ठरणार आहेत फक्त तेच व्यक्ती ज्यांनी हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघितलाय, व्हिडिओला लाईक केलंय, चॅनलला सबस्क्राईब देखील केलंय आणि कमेंट बॉक्समध्ये पैठणी हा शब्द तुमच्या मनोगतानंतर लिहिलाय. तर मित्रांनो वाट कसली बघताय, आत्ताच लगेच या स्पर्धेत सहभागी व्हा, कारण की मित्रांनो आतापर्यंत भरपूर लोकांनी पैठणी जिंकले आहेत, तुम्ही देखील जिंकू शकता. तर वाट कसली बघताय, लगेच जाऊन खाली कमेंट करा.
आता इकडे दुसरीकडे महिपत मात्र फारच टेन्शन मध्ये दारूच्या ग्लासाकडे बघत बसलेला असतो. तेवढ्यातच तिथे साक्षी आलेली असते. साक्षी म्हणत असते की अण्णा, रोज या वेळेपर्यंत तुमचे दोन तीन पेग संपलेले असतात आणि आज तर तुम्ही पहिल्याच पेगकडे टक लावून बसले आहात, का हो, काय झालंय? तेव्हा आता महिपत म्हणत असतो, त्या प्रतिमाला वाचा आली हे ऐकून माझ्या घशाला कोरड पडली. दारू तर जाऊ दे, माझ्या घशाच्या खाली साधं पाणी पण उतरू नाही राहिलं. सकाळपासून एक देखील पाण्याचा घोट घशाच्या खाली उतरला नाहीये माझ्या. तेव्हा आता साक्षी म्हणत असते, काय हो अण्णा, काय एवढं टेन्शन घेताय? जोपर्यंत त्या प्रतिमाची मेमरी परत येत नाही तोपर्यंत आपल्याला टेन्शन घ्यायचं काहीच कारण नाही. आणि मलाच तुम्ही एक गोष्ट सांगा ना, इतक्या वर्षानंतर तिच्या लक्षामध्ये असेल तुमचा चेहरा. तेव्हा आता महिपत म्हणत असतो, कसं आहे ना साक्षी, जी लोक आपल्याला आनंद देतात त्यांना माणूस लवकर विसरतो, पण जी लोक आपल्याला जखमा देतात ना त्यांना माणूस मरेपर्यंत विसरत नाही. शेवटचे वीस तीस सेकंद तिने मला पूर्ण बघितलंय, फक्त वीस तीस सेकंद, पण मला खात्री आहे तिला मी आठवणारच. साक्षी म्हणत असते की पण तिला काही आठवत नाहीये. तेव्हा महिपत म्हणतो की हे कशावरून? ती सांगते म्हणून. महिपत म्हणत असतो की हे कशावरून? तेव्हा साक्षी म्हणते की सगळेच सांगताय, तिला काही आठवत नाहीये, तिला मेमरी लॉस झालाय आणि तिला साध्या साध्या गोष्टी आठवत नाहीये. महिपत म्हणतो की पण कशावरून ती खोटं बोलत नाहीये, ती बोलते आणि आपण त्याच्यावरती विश्वास ठेवायचा. साक्षी मात्र म्हणत असते की म्हणजे आता तुम्हाला असं म्हणायचंय की खरं तर प्रतिमाला सगळं आठवतंय पण ती काहीच न आठवण्याचं नाटक करतेय फक्त. तेव्हा साक्षी म्हणत असते की हे जर खरं असेल तर? तेव्हा लगेचच महिपत म्हणतो, जर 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 तरच्या भाषा करायचा काही उपयोग नाही आणि त्या गोष्टीच कशाला, जातो आणि एक घाव दोन तुकडेच करतो तिचे. आणि आता लगेचच महिपत उठलेला असतो परंतु आणि म्हणत असतो की मी जातो आणि तिच्यासमोर उभा राहतो. साक्षी आता महिपतला अडवत असते आणि म्हणत असते की का पण? तेव्हा मात्र महिपत म्हणत असतो की मी आता तिच्या समोरच जातो आणि तिने मला जर ओळखलं ना, तिला सगळं आठवतंय, ती नाटकं करतेय फक्त. तेव्हा आता साक्षी म्हणत असते की अहो वेडे झालात का तुम्ही, असं जर केलं ना तर तुम्ही संकटांना आव्हान देताय, संकट तुमच्याकडे चालून येतील आणि तुम्ही संकटाकडे चालत जाल. अण्णा तुम्हाला एक गोष्ट कळतीये, जर प्रतिमाला सगळं काही आठवत असतं तर त्यांनी तर तिने लगेचच त्या arjunला आणि रविराजला सांगितलं नसतं का? आणि हे आधीच सांगितलं असतं तिने. आणि जेव्हा तिला बोलता सुद्धा येत नव्हतं तेव्हा तिने खानाखुणा करून त्या पोलिसाकडून स्केच काढून घेतलं असतं. आणि आता काय तर तिला वाचा फुटलीये आणि तिने जगाला ओरडून ओरडून सांगितलं असतं की जो चेहरा भाजलाय तो तुमच्यामुळे. तेव्हा आता महिपत म्हणत असतो की हे ते सगळं करू शकते, ही ते सगळं याच्यानंतरही करू शकते ना. आता ती पोपटासारखी बोलायला लागणार, तिचं नाटकच संपून टाकतो. तेव्हा मात्र आता साक्षी म्हणत असते, अहो असं नाटक करून तिला काय मिळणार आहे? आणि तुमचं डोकं असं क्रिमिनल सारखं विचार करतं म्हणजे सगळ्यांचंच डोकं विचार करत असेल का तसं? आता मात्र महिपत म्हणत असतो की मग आता काय मी हाताला मेहंदी लावून बसू का काय? तेव्हा साक्षी म्हणत असते की तसं नाही म्हणते मी अण्णा, जर तुम्हाला कोणाचा बंदोबस्त करायचा आहे ना तर त्या प्रियाचा करा, उगाच आपल्या डोक्यावरती येऊन बसली ती, एवढा पैसा खर्च करतोय तिच्यावरती पण काडीचा उपयोग नाहीये.
व्हिडिओ बनवून तिला ब्लॅकमेल करता येतं फक्त आपल्याला. तेव्हा महिपत म्हणत असतो की त्या व्हिडिओमुळेच तर माझं हात अडकलेत ना दगडाखाली, नाहीतर तिची जीभ कापून दरीमध्ये ढकलून नसतं का दिलं मी तिला, पण त्या व्हिडिओमुळेच मी गप्प बसलोय. पण ती पोरगी साधी सुधी नाही, तिच्याकडं असं साध्यापणाने आणि भोळेपणाने बघून अजिबात चालणार नाही, तिच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे आणि तिच्यापासून सावध राहायला पाहिजे. जी पोरगी किल्लेदारची पोर म्हणून त्याच्या घरातच राहण्याचं धाडस करती ती पोरगी साधी नाही, साधी नाही अजिबात. तेव्हा मात्र साक्षी म्हणत असते आपण पण काही कमी हुशार नाहीये, एकदा की माझ्या हाताला तो व्हिडिओ लागू दे, मग मी त्या प्रियाचं काय हाल करीन ना बघाच तुम्ही, असं आता साक्षीने रागातच म्हटलेलं असतं. जे करायचं आता ते शांतपणे आणि संयमाने असं आता ती अण्णांना म्हणालेली असते. साक्षीला देखील प्रचंड राग आलेला असतो. आता महिपतने मात्र दारूचा पहिला घोट घेतलेला असतो. आता इकडे घरी सर्वजण गेम खेळण्यासाठी तयारी करत असतात. आता अश्विन देखील ही पूर्ण तयारी करत असतो. गेमची जबाबदारी त्याने स्वतःवरती घेतलेली असते. आता सर्वजण तिथे बसलेले असतात. विमल आता सगळं व्यवस्थित मांडत असते. तिथे प्रतिमा देखील आलेली असते. प्रतिमा ही रविराजच्या बाजूलाच बसलेली असते. आणि आता प्रताप म्हणत असतो की खरं ना प्रतिमा आल्यापासून ना आपण छोट्या छोट्या गोष्टी एन्जॉय करायला लागलोय, हे मात्र नक्की खरं. रविराज म्हणतो की हो खरंय, पण प्रतिमाला सुद्धा हे सगळं एन्जॉय करायला आवडतं पहिल्यापासून. आता पूर्ण आजी मात्र प्रतिमाकडेच बघत असते आणि प्रतिमाचं ती खूप गोड कौतुक करत असते. आता आता अश्विन देखील बाजूला बसलेला असतो, कारण की त्यानेच आवरलेलं असतं सगळं. आता वरून arjun आलेला असतो आणि arjun म्हणत असतो अरे वा arjun, खूप छान मस्त तयारी केलीस रे तू. आता चैतन्य देखील म्हणत असतो की thank you. आता पूर्ण आजी मात्र खूपच रागाने arjun कडे बघत असते आणि म्हणत असते काय रे, काय आहे तुझ्या हातामध्ये, बाटली फेकून दे तू आधी ती बाहेर, आपल्या घरात हे असलं काही चालत नाही माहिती आहे ना तुला. आता arjun मुद्दाम बेवड्याची ऍक्टिंग करत म्हणालेला असतो पूर्ण आजी नो टेन्शन, बाटली रिकामी आहे. आता चैतन्य arjun कडे हात करत म्हणत असतो की ए काय करतोय तू. आणि आता घरातले सगळेजण टेन्शनने बघत असतात. घरातल्यांना काय वाटत असतं काय माहिती. आता ती ऍक्च्युली दारूची बाटली असते आणि त्याच्यामुळे सर्वजण चकित होऊन बघत असतात. आता सर्वांनाच टेन्शन आलेलं असतं आणि चैतन्य आणि arjun मात्र दोघेही हसत असतात. पूर्ण आजी म्हणत असते की अरे देवा, म्हणजे आधीच रिकामी केली का काय तुम्ही. तेव्हा मात्र arjun आणि चैतन्य दोघेही पूर्ण आजीला म्हणतात की अरे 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 शांत हो तू पहिल्यांदा, डोंट वरी आजी, या घरातले कुठलेही रूल आम्ही ब्रेक करणार नाही कधीच. ही बाटली फक्त आम्ही ट्रूथ अँड डेअर खेळायला आणली इथे. विमल म्हणत असते की म्हणजे arjun दादा याच्यामध्ये काहीतरी भरायचं आहे का सरबत वगैरे, मग मी काय ना भरून देते ना लगेच. आता arjun सर्वांना म्हणत असतो की नाही, असं काहीही करायचं नाहीये. आता दोन मिनिटं जरा माझ्या आवाजाकडे लक्ष द्या, मी तुम्हाला सगळ्यांना हा गेम कसा खेळायचा हे समजून सांगणार आहे. तेव्हा पूर्णाजी देखील म्हणतात की हा ठीक आहे, सांग समजून. आणि आता घरातले सर्वजण आता arjun च्या बोलण्याकडे खूप बारकाईने लक्ष देत असतात. arjun आता सांगत असतो ही बाटली मी आता जमिनीवर ठेवणार आणि फिरवणार.
आता चैतन्य पुढचं वाक्य कंटिन्यू करत म्हणत असतो की या बाटलीचं टोक ज्याच्याकडे येईल त्याच्या विरुद्ध साईडने बसलेल्या व्यक्तीने त्याला ट्रूथ किंवा डेअर असा ऑप्शन द्यायचा. जर त्या माणसाने ट्रूथ हा ऑप्शन जर सिलेक्ट केला तर तुम्ही त्याला कुठलेही प्रश्न विचारू शकता आणि त्या माणसाला त्याची खरी खरी उत्तरं द्यावी लागतील. आता चैतन्य म्हणत असतो किंवा त्याला डेअर द्यायचं म्हणजे असं काहीतरी सांगायचं की तो त्या करण्याचं धाडस कधी करू शकणार नाही. arjun म्हणतो की सो सिंपल गेम आहे. प्रताप म्हणत असतो की कमाल, मस्त गेम आहे हा. पूर्णाजी म्हणत असते की ए बाबांनो, तुम्ही आता ते डेअर बिअर म्हटल्यावरती मला उड्या बिड्या मारायला तर नाही लावणार ना? आता मात्र घरातले सर्वजण हसायला लागलेले असतात. तेव्हा आता अश्विन म्हणत असतो नाही गा आजी, परंतु हे बघ तुला ट्रूथ मध्ये आम्ही तुझ्या आणि बाबांच्या लव्ह स्टोरी मधले काही पण प्रश्न विचारू शकतो हा, तेव्हा तू तयार राहा. आता मात्र सगळेजण ओरडायला लागतात. तेव्हा मात्र आता पूर्णाजीने छडीच उचललेली असते. परंतु आता सर्वजण खूप आनंदी असतात, सर्वजण हसत असतात. आता मात्र प्रिया खालून म्हणत असते की हा गेम पण असा आहे ना की या गेम मध्ये ना लपवलेल्या लव्ह स्टोरी सुद्धा अशा खुळकन बाहेर निघतात, ओके ना arjun? तेव्हा arjun मात्र हो हो म्हणत असतो, परंतु sayali मात्र arjun कडे आणि प्रियाकडे बघत असते. आता arjun ला मधल्यामध्ये सँडविच झाल्यासारखे फील होत असतं पुन्हा, कारण की ही प्रिया सारखी सारखी चिटकत असते arjun ला आणि sayali ला मात्र हे काही सहन होत नसतं. परंतु sayali आता गेममुळे हे इग्नोर करते. आता गेमला सुरुवात होणार असते. सर्वजण आता गेमसाठी खेळण्यासाठी बसलेले असतात. प्रत्येक जण आता आनंदी असतो, प्रत्येकाला खूप आनंद होत असतो, कारण की खूप दिवसानंतर आता घरामध्ये एक हसाचं आनंदाचं वातावरण असतं आणि सर्वजण कारण की हसत असतात. arjun म्हणत असतो की चला तर मग आपण हा गेम स्टार्ट करूया. arjun आता चैतन्याला खुणावतो आणि तो सांगत असतो की हे बघ, तू आता या विमलच्या जागेवरती बस, कारण की तिथेच आता प्रिया बसलेली आहे आणि आता तुला जर बघायचं असेल तर आता तुला तिच्या शेजारीच बसावं लागेल. आणि आता arjun मुद्दामच प्रियाच्या समोर जाऊन बसलेला असतो, तो एकदमच प्रियाच्या अपोजिट साईडला जाऊन बसलेला असतो. आणि आता विमल तिथून उठलेली असते, कारण की आता चैतन्याने रिक्वेस्ट केलेली असते की मला पाणी घेऊन येता का, आणि असं म्हणताच आता विमल पाणी आणण्यासाठी गेलेली असते. चैतन्य आता विमलला जाऊन देतो आणि प्रियाच्या बाजूला लगेच बसून घेतो. तेव्हा आता sayali विचारत असते या खेळामध्ये गट पाडायचे असतात का? तेव्हा चैतन्य म्हणत असतो की नाही नाही वहिनी, हा इंडिव्हिज्युअलच खेळायचा गेम आहे, आपणच ठरवायचं की कुणाकडून, आपणच ठरवायचं कुणाला डेअर द्यायचं किंवा ट्रूथ द्यायचं. आपण एक आधी फेरी खेळून बघूयात ना की हा गेम कसा खेळतात, म्हणजे सगळ्यांना कळेल पण की हा गेम कसा खेळतात ते. तेव्हा arjun म्हणत असतो की ब्रिलियंट आयडिया बायको. आणि आता sayali देखील arjun कडे बघून हसत असते. आता मात्र प्रियाला खुनखुन झालेली असते.
प्रियाला राग आलेला असतो. आता arjun म्हणतो की चला आपण खेळायला सुरुवात करूया आणि मग तो मध्ये बाटली ठेवतो आणि ती बाटली गोल फिरवतो. आता ती बाटली कवर पण गोलच फिरत राहते. आता नेमकं कुणावरती ते राज्य येणार आता याच गोष्टीचा ते वेट करत असतात आणि नेमकं ते बाटलीचं टोक हे अर्जुनकडे आलेलं असतं. पहिल्याच डावात आता अर्जुनला राज्य घ्यावं लागणार असतं आणि आता राज्य देणार असतो अश्विन आणि म्हणत असतो की ट्रूथ की डेअर. तेव्हा arjun म्हणतो की ट्रूथ. तेव्हा आता चैतन्य मात्र या गोष्टीची संधी काय सोडत नाही. तो पहिल्यांदा sayali कडे बघतो आणि sayali कडे बघून आता अर्जुनला म्हणतो की आता तू मला एक सांगायचं, आम्हाला सगळ्यांना सांगायचं की तुला sayali बद्दल काय वाटतं. आता मात्र प्रिया भयंकर चिडलेली असते आणि sayali ला मात्र चांगलं वाटत असतं. sayali मात्र लाजत असते आणि अर्जुनही लाजत असतो. तेव्हा आता रविराज चिडतो आणि म्हणतो अरे सांग ना. आता कल्पना ही अर्जुनला म्हणत असते की अरे arjun बोल ना काहीतरी, अरे लाजतोयस काय असा तू, अरे बोल. प्रताप म्हणत असतो अरे arjun अरे लाजतोयस काय, अरे तू माझा मुलगा आहे ना, हे बघ माझा मुलगा असशील तर आताच्या आता खरं सांगशील. अश्विन म्हणत असतो की अरे दादा अरे तुला एवढा सोपा प्रश्न विचारलाय, अरे तुझं वहिनीवरती किती प्रेम आहे हे आम्ही सगळ्यांनी हॉस्पिटलमध्ये तर बघितलंच आहे. इकडे प्रियाच्या डोक्यात वेगळेच अंडे शिजत असतात. ती म्हणत असते की या प्रश्नाचं उत्तर arjun देत नाहीये कारण की त्याला ती आवडतच नाहीये, त्याला तिचा तिटकारा आलाय असं ती आता स्वतःच स्वतःशी बोलत असते. arjun मात्र एकटक आता sayali कडे बघत असतो. sayali मात्र नाजूक लाजत असते, sayali हसत असते, arjun मात्र sayali कडेच बघत असतो. सर्वजण आता अर्जुनच्या उत्तराची वाट बघत असतात. asmita मात्र म्हणत असते ए दादा पटकन गेम खेळणार आहे, अरे आम्हाला पण गेम खेळायचा आहे हा. पूर्णाजी मात्र म्हणते अगं जाऊ दे ग, त्याला त्याच्या मनातल्या भावना सर्वांसमोर जर व्यक्त करायच्या नसतील तर जाऊ दे, कशाला आग्रह करताय. अश्विन म्हणत असतो ठीक आहे सुटला बरं का दादा. आता मात्र सगळेजण हसायला लागतात, परंतु अर्जुनने एकही शब्द तोंडातून काढलेला नसतो. आता रविराज म्हणतो बरं ते जाऊ दे चल, आता तू ते डेअर काय असतं ना ते दे दे बरं त्याला, असं आता रविराज हा चैतन्याला सांगत असतो. चैतन्य म्हणत असतो की ठीक आहे, खरा मित्र तर चैतन्यालाच म्हणावं लागेल आपल्याला. आता चैतन्य डेअर पण असं देतो की अर्जुनला मात्र खूपच जास्त राग येत असतो, कारण की तो सगळ्यांसमोर आता अर्जुनला लाजवेल असं करायला लावत असतो. आता अर्जुनला तो म्हणत असतो की डेअर असं आहे तुला की तुला सर्वांसमोर वहिनीसोबत डान्स करायचा आहे. आता मात्र sayali ला सुद्धा खूप विशेष वाटलेलं असतं, आता हा काय सांगतोय असं म्हणून. आता मात्र arjun लगेचच उभा राहिलेला असतो. आता arjun उठतो आणि sayali समोर गुडघ्यांवरती बसतो आणि sayali ला म्हणत असतो बायको शॅल we dance.
आणि मग तो sayali पुढे हात देतो आणि तो दोन्ही हाताने आता sayali ला उठवतो. जवळ राहुनी दूर दूर तू ठरलं तर मगचं टायटल सॉन्ग आता बॅकग्राऊंडला प्ले होत असतं आणि त्यावरती सुंदर डान्स हा आता arjun आणि sayali करत असतात. दोघेही खूप छान प्रकारे डान्स करत असतात. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात. sayali चं एकही क्षण arjunच्या डोळ्यातून लक्ष भरकटत नाही, तर arjunचं देखील लक्ष आता sayali च्या डोळ्यांमध्ये असतं. arjun आणि sayali एकदम क्लासिक स्टाईल मध्ये डान्स करत असतात आणि दोघांचा डान्स हा एकदम जोमात आलेला असतो. घरातले सर्वजण त्यांचा डान्स एन्जॉय करत असतात. सगळ्यांना खूप आनंद होत असतो. arjun आणि sayali चा डान्स बघून मात्र दुःख जर कोणाला होत असेल तर ते आणि ते फक्त प्रियाला. प्रियाला मात्र खूपच जास्त जळाल्यासारखं होत असतं. प्रिया खूप जलस होत असते. प्रिया डोळे गरागरा फिरवत असते, खाली वर बाजूला इकडे तिकडे असं तिचं डोळे फिरवण्याचं काम सुरूच असतं. arjun आणि sayali चा कपल डान्स बघून मात्र सगळ्यांना आनंद होत असतो. खूप छान प्रकारे आता sayali आणि arjunचा कपल डान्स सुरू असतो. आता त्या दोघांचा डान्स बघून प्रियाला मात्र खूप झनझन होत असते. प्रिया लगेचच म्हणते, बस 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 बस, नको ना हा डान्स, आता बंद करा, खूप झाला. तेव्हा तिला विचारतात सगळे की का बरं, काय झालं? तेव्हा प्रिया म्हणत असते की ट्रायल राऊंड होती नाही, आता मेन गेम कधी सुरू होणार? ही जर कधीपर्यंत जर ही राऊंड सुरू राहिला तर आपला मेन गेम चालूच होणार नाही. चला ना आपण मेन गेम स्टार्ट करूया. आता प्रियाच्या डोक्यात मात्र वेगळंच असतं, तिला झनझन होत असते हे काही ती सांगत नसते, परंतु आता ती काहीतरी बहाणा करून मात्र या दोघांना तिने डान्स करण्यापासून बसवलेलं असतं. रविराज देखील म्हणतो की ठीक आहे, चला मग आपण गेमला सुरुवात करूया. तेव्हा asmita देखील म्हणते की चला ना मग आपण गेमला सुरुवात करूया. आता सर्वांचं एकमत झालेलं असतं आणि आता गेमला सुरुवात करणार असतात. आता arjunने ती बाटली घेतलेली असते आणि आता ती मध्ये ठेवलेली असते. arjun म्हणतो की वन टू थ्री आणि आता arjun ती बाटली फिरवतो. arjunला वाटत असतं की ती बाटली आता प्रियाकडे येईल, परंतु आता ती बाटली गोलगोलच फिरत असते. सर्वांचं लक्ष असतं की ती बाटली नेमकी कोणाकडे येते ते, परंतु ती बाटलीने आता तिचं तोंड हे asmitaकडे केलेलं असतं. आता asmitaवरती राज्य आलेलं असतं. आता अश्विन asmitaला विचारत असतो, asmita ताई ट्रूथ की डेअर? asmita आता खूप विचार करत असते, जसं काय तिला काहीतरी वेगळाच प्रश्न विचारलाय असं ती रिॲक्ट करत असते, परंतु ती म्हणते की ट्रूथ. आणि असं म्हटल्यानंतर आता सर्वजण आता अश्विनकडे बघू लागतात. आता अश्विन नेमकं ट्रूथ मध्ये कोणता प्रश्न विचारतो हा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो. या गोष्टीवरती अश्विन म्हणत असतो, आता माझ्याकडे ना asmita ताईसाठी एक भन्नाट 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 ट्रूथचा प्रश्न आहे. asmitaई, तू आम्हाला आता सर्वांना एक गोष्ट सांगायची आणि तीही खरी खरी हा. आता तू आम्हाला सर्वांना एक गोष्ट सांग, तू या महिन्यामध्ये शॉपिंग वरती किती खर्च केला? आता मात्र सर्वजण हसायला लागलेले असतात, कोणालाही हसू थांबतच नसतं, आवरतच नसतं, कारण की सर्वांना चांगलंच माहिती असतं asmitaचं आणि शॉपिंगचं काय रिलेशन आहे ते, आणि asmitaने शॉपिंगसाठी आतापर्यंत काय काय उद्योग केले ते हेही सर्वांना आता चांगलंच माहिती असतं. अश्विन म्हणतो, बस इतना ही नहीं, अभी और सुनिये, मला सांग या गणपतीमध्ये अजून तू किती मोदक खाल्लेत? तेव्हा मात्र आता सर्वजण हसत असतात. आता पूर्णाजीला देखील फार हसू येत असतं. तेव्हा asmita म्हणत असते, ए दोन दोन प्रश्न काय विचारतोय, ही चिटिंग आहे हा, एकदम मोठी चिटिंग आहे. अश्विन म्हणतो, अरे आता विचारले ना मग काय झालं? तेव्हा कल्पना देखील तेच म्हणते, अगं तुला आता त्याने प्रश्न विचारले ना, मग आता उत्तर दे बरं, चल पटापट दे उत्तर. तेव्हा आता asmita म्हणते की बरं बरं सांगते मी. आणि आता अश्विन मात्र हसत असतो. आता arjun देखील फार हसत असतो. asmita म्हणत असते की मी या महिन्यात ना शॉपिंग वरती फक्त सत्तावीस हजार खर्च केलेत. आता मात्र सगळे एका सुरात म्हणतात, काय सत्तावीस हजार? arjun म्हणत असतो की डॅड तुम्ही आता एक काम करा, आता asmita ताईकडून सगळे कार्ड्स घेऊन टाका परत, नाहीतर एक दिवस असा येईल की हिच्या शॉपिंगमुळे हे घर आता विकावं लागेल आपल्याला. आता मात्र सर्वजण खूप हसत असतात. अश्विन म्हणत असतो की ए तू एकाच प्रश्नाचं उत्तर दिलं, आता ही चिटिंग आहे ऍक्च्युली, आता मला पुढल्या पण प्रश्नाचं उत्तर हवंय, तू गणपतीमध्ये किती मोदक खाल्लेस? आता asmita म्हणत असते अं, तीन खाल्ले. आता मात्र घरातले सर्वजण हसायला लागतात. तेव्हा आता सगळेजण म्हणत असतात की किती खाल्ले? तीन खाल्ले. तेव्हा आता asmita म्हणते की नाही पाच खाल्ले. आता पुन्हा आता सगळे घरातले म्हणायला लागतात की खरं सांग किती खाल्ले? तेव्हा आता asmita म्हणत असते की हा खरंच सांगते, नका इतकं येड्यावानी करू, मी आठ खाल्लेत आणि कोणाला काही प्रॉब्लेम आहे का मी आठ मोदक खाल्ल्याने? तेव्हा मात्र आता घरातले सर्वजण हसत असतात. तेव्हा मात्र आता प्रताप म्हणत असतो की खरं तर ना asmita ने आठ मोदक नाही, कमीत कमी अठरा मोदक खायला हवे होते. आणि असं म्हणून आता घरातले सर्वजण हसत असतात. asmita म्हणत असते की मग शी बाबा मला नाही खेळायचा हा गेम, आणि ती आता निघून जायला लागते. तेव्हा sayali तिला म्हणते की थांब थांब थांब. आणि आता प्रताप देखील म्हणत असतो की अरे का बरं चिडवतात रे तिला, अरे तिने काय मोदक खाल्ल्याने काय चुकीचं केलंय का, कमीत कमी तिने आता वीस तरी मोदक खायला पाहिजे होते. आता मात्र asmita देखील हसत असते. आणि मित्रांनो अशा प्रकारे आजचा भाग इथं संपलेला असतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे आता arjun हा पुन्हा एकदा बाटली फिरवायला समोर आलेला असतो. तो आता प्रिया समोर आलेला असतो. प्रिया आता arjun च्या डोळ्यांमध्ये बघत असते, arjun ही प्रियाच्या डोळ्यांमध्ये बघत असतो. arjun प्रियाला म्हणत असतो ही बाटली मी फिरवली तर चालेल? तेव्हा मात्र प्रियाला असं वाटत असतं की arjun फारच प्रेमाने मला विचारतोय, त्यामुळे आता त्या जोशामध्ये येऊन ती म्हणते की हो फिरव ना, चालेल मला. आता arjun ती बाटली फिरवतो. आता पुन्हा एकदा घरातल्यांचं सगळं लक्ष या त्या बाटलीकडे असतं. ती बाटली नेमकी आता फिरून फिरून कोणाकडे येणार हा प्रश्न सर्वांना पडलेला असतो. आणि आता ती बाटली फिरून फिरून तन्वीकडे आलेली असते. आता तिला विचारणारा असतो arjun, आणि arjun आता प्रियाला म्हणत असतो आता मी जे जे करेल ते आता तुला कॉपी करायचंय. आता arjun असा डोक्यावरती हात ठेवत असतो आणि मुद्दामच पायवर करत असतो. आता प्रिया ही सेम टू सेम arjun सारखं करते आणि तिचा तळपाय हा आता चैतन्याने बारकाईने बघितलेला असतो. आणि आता चैतन्याला लक्षात आलेलं असतं की तन्वीच्या पायावरती कोणतीही जन्मखून नाहीये आणि ती फक्त आता याचे नाटक करतेय. आणि आता ही गोष्ट तो आता arjun ला सांगायला इकडे आलेला असतो. arjun ला तो सांगत असतो की अरे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, तन्वीच्या पायावरती कुठलीही खून दिसली नाही मला, म्हणजे ती प्रियाच आहे आणि तन्वी नाहीये. तिच्या पायावरती कोणतंही प्रकारचं तुळशीपत्र पण नव्हतं. अरे तुळशीपत्र काय जाऊ दे, छोटा डाग सुद्धा नव्हता तिच्या पायावरती. मी चांगल्या प्रकारे तिचा पाय बघितला, तिच्या तळपायावरती कोणताही बर्थ मार्क नाहीये आणि कोणता डाग सुद्धा नव्हता. कदाचित ती काल विसरली असणार आहे ते करताना, कारण की तिला काही आयडियाच नसेल की आता आपल्या पायावरली जी तुळशीपत्राची खूण आहे ते कोणी बघेल की काय. आता त्यामुळे arjun म्हणत असतो arjun म्हणत असतो की आता आपल्याला समजलंय आता आपल्याला समजलंय की ही तन्वी खोटी आहे, प्रिया नाटकं करतीये तन्वी असल्याचे, प्रिया ही अजिबात तन्वी नाहीये म्हणून. चैतन्य मात्र म्हणत असतो की अरे पण ते आपण सिद्ध कसं करणार सर्वांसमोर. तेव्हा मात्र आता arjun ला देखील हाच प्रश्न पडलेला असतो. तर मित्रांनो, हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.